Bigg Boss मराठीचा भाऊचा धक्का आज आपल्याला बघायला मिळणार आहे आणि याचा नुकताच नवा प्रोमो समोर आलाय. या प्रोमोमध्ये रितेश रुचिताला खडसावताना दिसतोय. मागच्या आठवड्यात रुचिता आणि दीपालीमध्ये जोरदार भांडण झालं. या भांडणामध्ये रुचिताने दीपालीसोबत गैरवर्तवणूक केली आणि यामुळेच रितेश रुचितावर भडकताना दिसतो. नंतर रितेश म्हणाला, तुम्ही जे वागलात ते महाराष्ट्रातील कोणत्याच आईला आवडलेलं नसेल. रितेशच्या या स्टेटमेंटवर रुचिताने वेगळे एक्सप्रेशन्स दिले, त्यामुळे रितेश तिच्यावर आणखी भडकला. रितेश म्हणाला, तुम्हाला जर असेच एक्सप्रेशन्स बनवायचे असतील तर तुम्हाला भाऊच्या धक्क्यावर जागा नाहीये. अप अँड गो असं स्पष्ट शब्दामध्ये रितेशने रुचिताला खडसावलं. आता रुचिता नक्की दीपालीची माफी मागतेय का हे आपल्याला आजच्या भाऊच्या धक्क्यामध्ये बघायला मिळेल. त्यामुळे बघायला विसरू नका बिग बॉस मराठी. आणि अशाच अपडेटसाठी मराठी टीव्ही मीडियाला सबस्क्राईब करायला विसरू नका.